नमस्कार, मी शीतल गाणार तुमच्यासमोर सादर करते स्वलिखित कविता अमृता असतेच प्रत्येकीत. अमृता असतेच प्रत्येकीत, अमृता असतेच प्रत्येकीत, तिला तिचा इमरोज भेटायला हवा. अमृता असतेच प्रत्येकीत, तिला तिचा इमरोज भेटायला हवा. इमरोज इमरोज देत नाही तिला कुठलीच आश्वासनं, इमरोज देत नाही तिला कुठलीच आश्वासनं, इमरोज घालत नाही तिला जन्म मरणाच्या शपथा, तो करत नाही कुठल्याही आणाभाका, तो करत नाही कुठलाही आणाभाका, तो केवळ तिच्यासोबत चालत राहतो तिच्या वळणांवर. इमरोज घालत नाही तिच्यावर कुठलीही बंधनं, इमरोज घालत नाही तिच्यावर कुठलीही बंधनं, तो गाजवत नाही त्याचं पुरुषत्व तिच्या स्त्रीत्वावर, तो गाजवत नाही त्याचं पुरुषत्व तिच्या स्त्रीत्वावर, तिच्या अखंड चालणाऱ्या लेखनावर लादत नाही तो त्याची मतं, तिच्या अखंड चालणाऱ्या लेखनावर लादत नाही तो त्याची मतं, तो केवळ तिच्या कोमल मनाला सावरत राहतो. इमरोज तिच्यासोबत संसाराची स्वप्न बघत नाही, इमरोज तिच्यासोबत संसाराची स्वप्न बघत नाही, इमरोज तिच्या देहाला वासनेनं बघत नाही, तो तिला त्याच्याकडे ओढलं जावं म्हणून फोरप्लेचे खेळ खेळत नाही, तो केवळ त्यांच्यातलं नातं फुलवत राहतो, तो केवळ त्यांच्यातलं नातं फुलवत राहतो. इमरोज इमरोज तिच्यासाठी अश्रू गाळत नाही, इमरोज तिच्यासाठी अश्रू गाळत नाही, इमरोज तिला सजण्यासाठी प्रोत्साहित करत नाही, तो तिला हवं तेच बोलत नाही, तो केवळ तिचे शब्द होऊन तिची लेखणी बनतो, तो केवळ तिचे शब्द होऊन तिची लेखणी बनतो, तो तिचा प्रियकर होतो, तो तिचा साथी होतो, तो तिच्यासोबत तिच्या रस्त्यावरचा पथिक होतो, तो प्रियकर होतो, तो साथी होतो, तो तिच्या रस्त्यावरचा पथिक होतो, हमसफर होतो तेव्हा हमदर्दही होतो, हमसफर होतो तेव्हा हमदर्दही होतो, तोच होतो तिच्या आयुष्याचा खरा अर्थ, तोच होतो तिच्या आयुष्याचा खरा अर्थ. ती त्यातच शोधत राहते तिचं आकाश, ती त्यातच शोधत राहते तिचं आकाश, पण म्हणून या आकाशाला अमर्यादही मान्यच करते ती, पण म्हणून या आकाशाला अमर्याद मान्यच करते ती. दोघंही राहतात बेफाम आणि बेलगाम लिहित राहतात, दोघंही राहतात बेफाम आणि बेलगाम लिहित राहतात, आणि मग अमर होतात तुमच्या आणि माझ्या लेखणीत. दोघंही राहतात बेफाम आणि बेलगाम लिहित राहतात आणि मग अमर होतात तुमच्या माझ्या लेखणीत. ही लेखणी होणारा कोणीतरी हवा, ही लेखणी होणारा कोणीतरी हवा. अमृता असतेच प्रत्येकीत, अमृता असतेच प्रत्येकीत, तिला तिचा इमरोज भेटायला हवा, तिला तिचा इमरोज भेटायला हवा. धन्यवाद.